ॲपल दोन हजार सोळा पण गरम होतोय फॅन लावू थोडा.
अरे आवाज काढ की घसा वाचल्या आणि जरा जोरात बोल. नाही एसी लावणार आहे आपण उतरला एकदा हाय वाला नमस्ते बोला जय भीम जय शिवराय
हाय. नमस्ते. जय भीम जय शिवराय. ऐक ना बाळा ऐक ना बाळा ऐक ना बाळा.
हॅलो, तुला माहिती का आज आपल्या चॅनलला कोण आलेत? अरे ते भोसरीतले रील स्टार पोरींचा लाडका. तुला नाही माहिती? अरे ते एज्युकेटेड शिंदे म्हणून आहे बघ रील स्टार. अरे ते आलेत आपल्या चॅनलवर. लवकर या, पाच मिनिटात येते ते. आपलं moodcast चॅनलचं लगेच शो चालू होणार आहे. लवकर ये लवकर. हा ठीक आहे ठीक आहे. तर पब्लिक स्वागत आहे तुमचा आपल्या moodcast चॅनल मध्ये. तर असेच तुम्हाला रोज व्हिडिओ बघायला भेटणार आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि रोज व्हिडिओ बघत राहा, खूप मज्जा येणार आहे. तर भेटूया आता आपण पाच मिनिटांनी, आपले सर येत आहेत. तर या दादा, कसं वाटलं आपल्या चॅनलवर येऊन?
कसं वाटलं?
moodcast चॅनल कसं वाटलं आपलं छोटस स्टुडिओ कसं वाटलं तुम्हाला
सुंदर आहे पण गरम होतोय फॅन लावू थोडा.
नाही एसी लावणार आहे आपण उद्या आपल्याला युट्यूबचे पैसे येतात ना मग आपण एसी लावणार आहे आजचे दिवस असंच जरा गरमीत बसा कसं गरम हॉट पोरं आवडतात पोरींला चला जाऊन द्या आपला टाइम वेस्ट करायला नको तर आपण मुद्द्यावर येऊया तर आपलं व्हिडिओग्राफरला एकदा हाय बोला नमस्ते बोला जय भीम जय शिवराय चला भाऊ आपले चांगले आहेत.
गरम नको. उन्हाळा चालू झालाय गरम नको. हाय. नमस्ते. जय भीम जय शिवराय.
तर आपण मेन मुद्द्यावर येऊ. भाऊला आपण पहिला प्रश्न विचारणार आहे तुमच्यावर एवढ्या पुरी का मारतात
तो अरे काहीतरी सोड की रे.
सर सांगा ना, कसे मारतात तुमच्यावर एवढे पोरी, एवढे पोरी फॅन फॉलोईंग, एवढे फेमस कसे झाले तुम्ही? कसं वाटलं तुम्हाला रील स्टार बनून?
रील स्टार अजून व्हायचंय.
व्हायचंय बरोबर झाले नाही
अजून झालो नाही भाऊ.
सबस्क्राईब करा.
तर दादा आपल्या ऑडियन्सला सांगा तुम्ही तुम्हाला रील स्टार बनून कसं वाटतंय तुम्हाला म्हणजे जर्नी कशी होती तुम्ही कधीपासून येत या लाईन मध्ये जरा सांगा आपल्या.
म्हणजे रील स्टार असं एक साहजिक म्हणजे रील स्टार तर नाहीये मी.
हो
पण कसं आहे रील्स काढायची सवय मला. फक्त एक कोलॅबरेशन हा शब्द आहे ना त्या शब्दामुळे लागली. रील्स वगैरे काढायची हाऊस नव्हती. ज्यावेळेस टिकटॉक होता त्यावेळेस टिकटॉक काढायचो मी.
हो म्हणजे तुम्ही पण टिकटॉक स्टार आहेत आपल्याकडे भरपूर टिकटॉक स्टार येत असतात म्हणजे तुम्ही पण एक टिकटॉक स्टार आहेत म्हणजे हो आले असते ना तुमचे व्हिडिओ तेच म्हणलं कुठंतरी बघितलंय हो
त्यावेळेस हा टिकटॉकला हा त्यावेळेस मी टिकटॉकला व्हिडिओ काढायचो. बघितलं असं शंभर टक्के. तर कसं दोन हजार वीसमध्ये ऍक्सिडेंट झाला होता माझा.
हा.
त्यानंतर मी सगळं सोडून दिलं रील्स काढायचं टिकटॉक काढायचं. टिकटॉकच बंद झालं लॉकडाऊन नंतर.
हो बरोबर आहे बरोबर आहे
मग मी रील्स काढायला लागलो.
हो
मग एक जणाने माझं कोलॅबरेशन घेतलं नाही.
म्हणजे तुमच्या फ्रेंड्सनी घेतलं नाही
हा फ्रेंड्स होता आपला एक जवळचा मित्र होता. त्याला मी माझी टिकटॉकची आयडी चालवाय सुद्धा दिली होती.
हो
त्यांनी काय मला टिकटॉकची नाव नाही म्हणलं टिकटॉक काय एवढं मोठं आहे का म्हणलं मैत्रीपेक्षा.
हो
मग त्याला म्हणलं भाऊ आपली एक रील आहे तेवढी कोलॅबरेशन कर पहिलीच रील आहे.
उचलला नाही
नाही घालला.
ठीक आहे म्हणलं त्याच्या खुन्नासवर मी रील्स काढायला सुरुवात केली.
मग त्याच्या खुन्नसवर तुम्ही रील स्टार झाले. हो.
पहिल्या चार पाच व्हिडिओ पाहिला नाही. तसं सोडत सोडत गेलो. मग एक व्हिडिओ पळाली. मग हळूहळू चालू झाले. मग तसेच आम्हाला आमचे मार्गदर्शक भेटले आमचे मित्र भेटले.
हो.
जुने पुराणे टिकटॉकला मित्र होते आमचे. ते भेटले परत. त्यांनी सांगितलं असं करा तसं करा हे ते असं तसं. मग परत व्हिडिओ काढायला लागलो. काय ना आता आयडी बंद आहे आपली दोन वर्ष झाले आयडी बंद आहे.
बरं ते तुमचं मेन रिझन ऐक ना बाळा ऐक ना बाळा ऐक ना बाळा हा काय सीन आहे बाळा कोण आहे नेमकं
लक्ष बाळा म्हणजे असं साहजिक नाही बाळा फक्त आपला एक कंटेंट आहे.
तुमचे एक्स वगैरे आहे का?
मार्केटला काहीतरी कंटेंट पाहिजे. तर मार्केटला काहीतरी आपण नवीन आणावं म्हटलं.
तुमच्या प्रत्येक व्हिडिओ मध्ये असतं ऐक ना बाळा म्हणजे हॅशटॅग आहे का हॅशटॅग बाळा बरं चांगली गोष्ट आहे तुम्ही आले आमच्या चॅनल मध्ये थंड पाणी वगैरे मागवू का बरं गरम होत आहे गरम पाणी वगैरे मागव
तर आपण कंटेंट ठेवला ऐक ना बाळा. हॅशटॅग बाळा. नाही नको गरम होतोय.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर।
सर आपल्या ऑडियन्सला आपला म्हणजे तुमचा डायलॉग ऐकायचा ऐक ना बाळावरनं एक आपल्या चॅनलवरनं होऊन जाऊन द्या डायलॉग
घेतो ना. ऐक ना बाळा महिन्याचा उद्याचा दिवस आहे लास्ट आपल्या चॅनलचं नाव आहे moodcast पटकन जा सबस्क्राईब कर. जेवढा पण व्हिडिओ अपलोड केला सगळ्या बघ. लाईक कर शेअर कर. सगळ्यांच्या स्टेटसला टाकून धिंगाणा करून टाक.
टाळ्या
होईल.
बरं आपल्या चॅनलला आल्याबद्दल thank you तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा काय बोलायचं असेल
ते घंटी पण आहे बघा सबस्क्राईब केल्यावर घंटी येते. सगळ्या नोटिफिकेशन पडतात. टान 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 टान. व्हिडिओ अपलोड झाला की ते दाबून ठेवायचं. म्हणजे आपलं असं दाबायचं. चला.
चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये टाटा बाय बाय.